महाप्रभो माऊली ज्ञानेश्वर भगवान देवताभ्याय नमः. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानंतरेणाय पाच पळ्या पंचामृत घाला. पंचामृत ज्याच्याकडे नसल त्यांनी समोरच्याला हाताला हात लावा. दधिस्नानं संपूज्येत, दुग्धस्नानं संपूज्येत, घृतस्नानं संपूज्येत, मधुवाता मधुयस्नानं संपूज्येत, इक्षुदंडरसाद्भुता शर्करा स्नानं संपूज्येत. पंचामृत स्नान पुन्हा पाच पळ्या पाणी घाला चांगला. आता शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण शुद्धोदक स्नानांतरेण पयोब्दामी स्नापितोऽसि अर्घ्य स्नानं. अर्घ्य म्हणजे पळीत पाणी घ्यायचं, त्यामध्ये स्त्रीने अष्टगंध टाकायचं आणि अक्षता टाकायच्या. अष्टगंध पळीत टाका. हा अष्टगंध टाका. हां हा लावा हात, पत्नीने हात लावा आणि माऊलीला घाला. अर्घ्य स्नानम संपूज्येत. अर्घ्य स्नान नंतरेणाय तुलसी स्नानम. पाणी घ्यायचं पळीमध्ये, तुळशीचं पान टाकायचं. शांततेने उद्या आपली आळंदीला पूजा चालू आहे असं असं मनात समजायचं. आणि आळंदीचे मी घाई काहीच करत नाही, पुन्हा होणार नाहीये. ओम माऊली ज्ञानेश देवता प्रीत्यार्थ तुलसी स्नानम समर्पयामि. तुलसी स्नान नंतरेणाय हो उष्णोदक स्नानम. उष्णोदक स्नान म्हणजे काय? पळीत पाणी घ्यायचं, खाली असं बोट मारायचं आणि दिव्यावर एक सेकंद धरायचं आणि पाणी घालून द्यायचं. सोबत घाला, सोबत सगळे सोबत घाला, सोबत. हम्म हा धरलं का? आले का सगळे? या सगळे सोबत. माऊली ज्ञानेश देवता प्रीत्यार्थना उष्णोदक स्नानम समर्पयामि. आता सात नद्याचं म्हणजे सात वेळा पाणी घालायचं. गंगा गोदावरी नर्मदा जलस्मी सन्निधं करो. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्वन्तु यं मंगलम. ज्ञानेश भगवान देवता प्रीत गंगा स्नानं फलं लभे. गंगा स्नानंतरेणाय हो फक्त अष्टगंध लावा, एखादं फूल वाहा.
अक्षदाम समर्पयामे. एक फूल वाहून अक्षदा. फूल शक्यतो म्हणजे लाल करून व्हायचा, पांढरं फूल फक्त महादेवाला चालतं. पांढरं जर फुल असेल तर लाल करून व्हायचं कुंकात. आणि एखादं तुळशीचं पाणी एक जणांनी कोणीतरी वाहा, कारण पुढं तुळशीचं पाणी लागणार आहे. तुळशीपत्रम संपूज्येत. कोणी एक जणांनी समोर एक नैवेद्य ठेवा आणि त्याच्या भोवतीच पाणी फिरवा. कोणी एक जणांनी ठेवा काहीतरी नैवेद्य समोर ठेवा, समोर फिरवा पाणी. ज्ञानेश भगवान देवता प्रीत्यार्थ नैवेद्यम समर्पयामि. प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वोदनाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः स्वाहा. गोदुग्ध अभिषेकम कुर्यात. गाईच्या दुधाचा अभिषेक आहे. एक जणांनीच गाईचं दूध आणलेलं आहे, त्यांनी धार लावायची आणि बाकी त्यांच्या हाताला हात लावायचा. ते फुल काढून घ्या आणि डोक्यावर गाईच्या दुधाची धार लावा, बाकी सगळ्यांनी त्यांच्या हाताला हात लावा. गोदुग्धाभिषेकं कुर्यात. ओम पवित्राणस्तु मा भगवान देवानां ज्ञानेश भगवान देवताभ्यायं शान्तिरस्तु तुष्टि शान्तिः एतानां प्रतिगृह्यते नायतो भवन्तु देवाः. ज्ञानेश भगवान देवताभ्याय नमो नमः. गोदुग्धाभिषेकं च करिष्ये. मयोपददामि स्नापिदोषे मया देवता शान्ते कुरुष्व मे. किं पुनर्ब्रह्मणे नमः विघ्नमस्तु. गंगाजल समुद्रसहितां स्नानं संपूज्येत. आता अभिषेक आपापला तांब्या हातात घ्यायचा, वरून बारीक धार लावायची. कोणी पायावर लावा, कोणी डोक्यावर लावा, कोणी पाठीवर लावा, कोणी हातावर लावा, सगळीकडे अभिषेकच होतो. डोक्यावरच पडलं पाहिजे असं काही नाही. पत्नीने हात लावायचा आणि बराच वेळ चालणार आहे आणि थकत असले तर एकेकाचा नंबर लावा. ओम आम तसं करा, मग एकेकाचा नंबर घ्या. ओम सहस्रशीर्षा पुखा सहस्राक्षसहस्रपादं सबोविदं तुष्टिशाङ्गुलं पुरुषाः यद्भूतानि भव्यभूतानि उताम्रो तत्त्वदेशानि नाभ्यासिदन्तरिघ्न असे अभिजे सुद्रं भक्त्यां देवाः अतो धर्माणि धार्यन्ताः. ज्याला हाताला कळ लागेल त्यांनी दुसऱ्याला द्यायचं लगेच. प्रतिगृह्यते नायतो भवन्तु देवाः भगवान वैष्णवे नमः. इकडून घ्या, ह्या हाताने नाही, उजव्या हाताने. आता काका तुम्ही घ्या, उजव्या हाताने. चला, कळ लागली का पुढच्याला सांगा. ओम सहस्रांतरेण देवेश यद्भूतंड भव्यभूतानि उतामृतत्वतेषानाभ्यासिदन्तरिघ्नसि अपराध सहस्रक्रियामयादं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुत स्तुन्वन्ति देवैस्तवैर् वेदैर्साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. कलशस्य मुखे विष्णुकण्ठे मूलतत्त्वे समदृतः आत्र गायत्री सावित्री शांती पुष्टि करे तथा ओयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः. गंगे चैव यमुने चैव गोदावरी नर्मदे जलस्मिन् सन्निधं कुरु. कुक्षेतो सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा. ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वेदो अंगे चैव सहिता कलशामृतेस्तु भगवान् मंगलायतनो हरे. अपराधसहस्रक्रिया मया दासोत्यामि मया देव तदा शान्ति कुरुष्व मे. अतिजोऽस्य मया देवं भक्त्यां पुरुषमव्ययं ध्यायांस्तुवन्नमसंशां देव्याभ्यायतो नमो नमः. अपराधसहस्रक्रिया मया दासोत्तयामि मया देवता शान्ति कुरुष्व मे. अपराधात्मकं क्रियाफलं देवेषु देवेषु शान्तिर्भवन्तु. अपो ज्योतिर्समृतं तन् ब्रह्मणे स्वाहा. ॐ ब्रह्मण्यं मां देवानाम् अतो ब्रवन्तु. कलावज्ञजीवोद्धारार्थावतारं कलाङ्गकाङ्गतेजोधिकामोधिवक्रं खलाणेशवादापनोदारदक्षं समाधेस्तमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. अलंकापुरे रम्यसिंहासनस्थं पदाम्बुजतेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. गदाशङ्खचक्राविर्भाविताङ्गं चिदानन्दसल्लक्षणाट्यस्वरूपं यमाद्यष्टवेदाङ्गप्रयोगप्रवीणं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. लुलायस्य वक्रावचिन्तिं पाटयन्तं प्रतिष्ठानपुर्या सुदिसङ्गसेव्यं चतुर्वेदेन्द्रैते असादिपूर्णं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. सदा पंढरीनाथ पदाब्जभृङ्गं निवृत्तेश्वरानुग्रहप्राप्ततत्त्वं महेन्द्रायणे तीरभूमो वसन्तं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. रणे कृष्णबेबात्सु संवादभूतो रुगितार्थबोधाय ज्ञानेश्वरी वै कृते निर्मिता येन चे प्राकृतोक्त्या समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. चिराभ्यास संयोग सिद्धेर्बलाढ्य भृद्व्याघ्रशाहीन महांसांगदेवा निरीक्षाग्रकुड्यांगतं वेदगदर्वा समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. क्वचित् तीर्थयात्रामिषिणेति दित्वा स्वयं वेद्यतत्त्वं न जानासि विष्णु यतः प्रेषिताख्ये जलं नाम देवा समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ॐ देवानां प्रतिगृह्यतेनाय अपराधात्मकं वर्णबलेषु प्राक्षाल्यादपूजनार्थे पूजामादाय वर्षे. थकले असले तर परत वेळा चालू करा. सहस्राक्षांतरेण प्रबलां देवानां प्रतिगृह्यतेनाय विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः. महाविष्णोर्देवता प्रियन्तान्नमो ब्रवन्तु एतत् प्रधानस्तु अपराधात्मकं सहस्रक्रियाः. ॐ गणाना देवाशितभूतानां देवी भूतांशतो भवः. अपराध सहस्रक्रिया मया दासोत्यामि मया देवददा शांती कुरुष्व मे. प्रतिदा देवतां शांतिर्भक्त्यां पुरुषदेवताः अपि पूर्णब्रह्मावतारा ब्रह्मासनं सव्यवेद्यानां महो. सहस्रशीर्षा पुखा सहस्राक्ष सहस्रपादं सबोविदं तुष्टिशाङ्कुलं पुरुषः. यद्भूतं च भव्यभूतानि उताम्रो तत्त्वतेषाणि नाभ्यासिदन्तरिघ्न असे. अतो देवा अबन्धुनातो विष्णुचक्रमे त्रेधानि तदा समूहळ शांतिर्ब्रह्मणे शांतिर्ब्रह्मन्तो अपरापं देवानां प्रतिगृह्यतेनाय. कलशस्य मुखे विष्णुकण्ठे मूलतत्त्वे समश्रिता आत्र गायत्रे सावित्रे शान्ते पुष्टे करे तथा अयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः. गंगे चैव यमुने चैव गोदावरी नर्मदे जलस्मित् सन्निधं कुरु. कुक्षे तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा. ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्ववेदो अंगे चैव सहिता कलशामृतेस्तु भगवान मंगलायतनो हरे. तदेव लग्नं सुजनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतिते गृहस्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. एषामिन्दवर्षामोर्दयस्तोञ्जनार्दनः. विनायकं गुरुभानुं ब्रह्म विष्णुमहेश्वरा सरस्वती प्राणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्धये अभिप्सीदार्थं सिद्धं पूजिताय सुरासुरे सर्वनर्थस्मरणाधिपतये नमः. विष्णुर्विष्णुराज्ञः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे विष्णुपदे श्रेषे द्वारः कल्पे वैवस्वतमनमन्तरे कलयुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जाम्बोद्वीपे दक्षिणामन्ते बौद्धावतारे दंडकारण्ये तेसी गोदावर्या दक्षिणतीरे शालिवांशके आश्विन वर्तमाने मासोत्तम मासे श्रावण मासे कृष्णपक्षे अष्टम्यांतिथौ अद्य वासरा भृगवासरा शेषेषु ग्रहेषु यदायदञ्च राशिष्टानं शुभनामे शुभकरणे तत्सत् एवं गणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ आता श्री शेगावग्रामे पंचक्रोश्यां स्थैर्य आयुर आरोग्य विपुल धन धान्य समृद्धे प्राप्त्यार्थे तथा च पर्जन्य वर्षा प्राप्त्यार्थे सकल जीव जंतु सौख्य आदि प्राप्त्यार्थे ज्ञानेश भगवान देवता प्रीत्यर्थ अभिषेकं संपूज्येत. हो. एकाने मूर्ती हातात घ्या, दुसऱ्याने चांगली चोळून पाणी घालावरून व्यवस्थित तिला साफ करा, पुन्हा त्या पाण्यात टेकू नका. प्राक्षाल्य पूजनमहं करिष्ये. ओम शुद्धोदक स्नानं करिष्ये. हा, ह्या कपड्याने पुसून घ्या. हा कपडा आहे. मूर्ती तुमच्या हातात धरा. जेवढे जोडपे पूजाला बसले त्यातलं एक फूल घ्या आणि ते पाणी आपल्या डोळ्याला लावा आणि शेंडीवर डोक्यावर दोघांच्या टाकून घ्या. जनतेने आपापल्या हाताने करा. हा, त्यातलं घ्या, तुळशीचं पान घ्या, फूल घ्या, डोळ्याला लावा तुमच्या दोन्ही, डोक्यावर शिंपडून घ्या. तुमच्या डोक्यावर. ज्ञानेश भगवान, ज्ञानेश भगवान देवता पूजनार्थे तीर्थाभिषेकम कुर्यात. हो बुवा, हे तीर्थ सगळ्यांच्या डोक्यावर थोडं थोडं शिंपडून द्या पाण्याचं आणि ठेवा, म्हणजे हे सगळ्यांना काम येईल, उपयोग येईल. नंतर आरती झाल्यावर हे तीर्थ आपल्याला प्राशणे करता येईल. तामण उचलून द्या त्यांच्याकडं. सगळ्यांच्या डोक्यावर थोडं थोडं फुलांनी शिंपडून द्या. मला विसरू नका. हां, मूर्ती ठेवा, ठेवून द्या जिथं होती तिथं मूर्ती, हा जागेवर ठेवून द्या. माऊलीला फक्त अष्टगंध लावा आणि मूर्ती खराब होती म्हणून एक जणांनी कोणतरी नकळत बुक्का लावा.
कस्तुरे तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिश्चंदनं सुललितं कंठे च मुक्तावले. गोपश्री परवेष्टितो विजयते तो देव चूडामणी. तसं जमत नसलं तर दुसरं कशात तरी घ्या, भांड घ्या, आहे घ्या आपले. तो देव चूडामणी अक्षदां समर्पयामे. आता जेवढ्या तुळशी असतील एक एक तुळस डोक्यावर ठेवायची, खाली पडली तरी चालन, एक एक पान वाहा वाटलं तर, कारण कमीत कमी अकरा तरी व्हायला गेले पाहिजे. नसेल अकरा तर एक एक त्यातलं तोडून वाहा पान, पूर्ण वाहू नका, एक एक पान तोडून वाहा. ओम ज्ञानेश भगवंताय नमः. महा म्हणलं का डोक्यावर गेलं पाहिजे, स्वाहा म्हणलं का आहुती पडली पाहिजे, असं म्हणजे त्याचे नियम असतात. महा म्हणलं काच पडलं पाहिजे. ओम अलंकापुरे सिंहासनाधीश ज्ञानेशाय नमो नमः. महाविष्णू अवतारा ज्ञानेश भगवंताय नमः. माऊली ज्ञानेश्वराय नमः. ओम ज्ञानेश समृद्धिताय नमः. पाच झाल्या असल्या तो वाच चला. ओम ज्ञानेश्वराय नमः करीत. ओम माऊली ज्ञानेश्वराय नमः. तुलसीपत्रं समर्पयामि. तुलसीपत्रांतरेण ज्ञानेश भगवान देवताभ्याय नमः. तुलसीपत्रं समर्पयामि. ज्ञानेश भगवंताय नमः. तुलसी माल्यान्दिनी सुगंधिनी मयादित्यार्थिनी प्रभो नमः. ओम ते तुलसीदलं समर्पयामि. नमस्कारं करोमि. नमस्कारांतरेण फूल वहा एखादा. आता काका तुमच्या समोरचा तांब्या बाजूला करा, तिथं पाण्याचं चौकोन करा एक. हां, फुल फुल असं पालथं नका हो. हा तांब्या काढा, फुल पालथं नका हो. हां हां, खाली पडलं तरी पडू द्या, समोर ठेवा. तिथं पाण्याचं चौकोन करा तुमच्या समोर. कारण हां हां. ज्ञानेश भगवंताय नमः. पंचामृत नैवेद्यम. आता आपण वापरलेलं पंचामृत नैवेद्याला चालत नाही, हे पंचामृत समोर मांडा, त्याच्यावरून पाणी फिरवा.
हा चौकोनात त्याच्यावर पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः स्वाहा. हस्त प्रक्षल्य मुख प्रक्षल्य धूपम दर्शयामी दीपम दर्शयामी. एक जणांनी तिथूनच अगरबत्ती ओळा. कुठलाही नैवेद्य अगरबत्ती ओळल्याशिवाय पोहोचत नाही. कोणत्याही देवाचा असू दे, म्हसोबाचा असू दे नाही तर पांडुरंगाचा असू दे, नैवेद्य दाखवल्यावर अगरबत्ती ओवाळाच लागते तरच नैवेद्य पोहोचतो. दीपम दर्शयामी धूपम दर्शयामी यत् किंचित नैवेद्यम महानैवेद्यम समर्पयामी. आता दुसरा चौकोन करा, हा नैवेद्य मांडा तिथं. आता ज्यांनी आपले काही प्रसाद आणला असन त्यांनी आपल्या समोरच पाण्याचा चौकोन करा आणि तिथं आपापला नैवेद्य मांडा. हा एक नैवेद्य मांडा तिथं, अगोदर याचा नैवेद्य दाखवून घ्या. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः स्वाहा. हस्त प्रक्षल्य मुख प्रक्षल्य नैवेद्यम निवेदयामि. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज, भारत माता की. आता माऊलींचा अभिषेक झाला. यत्किंचित पूजा असते. इथे यायचं, भारतमातेची पूजा करायची. भारतमातेची पूजा झाली का भगवान गोपालकृष्णांची करायची, त्या माऊलींची करायची, ग्रंथराज ज्ञानेश्वरीची पूजा करायची. एक एक जोड येऊन करा आणि ती पूजा झाली का मग आरती होईल. आरती झाली का तुमचं भजन चालू करा जन्माचं. आरती फक्त माऊलींची होईल आता. एक एक जोडी या, एक जोडीने यायचं, तुम्ही उठा आणि इथूनच सुरू करा. काय करायचं, इथं पूजा करायची आणि तसंच पुढे जायचं. हो, या इकडं. हार सगळ्यात नंतर, सगळी पूजा करून आले का मग व्यवस्थित हार घालू आपण. चला या इकडं. हा नैवेद्य काढून ठेवा, ते पाणी राहू दे ना, त्या पाण्यात पाणी ठेवलं तरी चालते. हा चला, पाणी काय सोबत घेऊ नका, पाण्याची गरज नाही. फक्त भारत मातेला तुम्ही हळद कुंकू लावा. समुद्र वसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. हा चला पुढं. तुम्ही आता तिथं अष्टगंध आणि बुक्का गोपाल कृष्णाला. वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. वर पण कृष्ण आहे. अक्षदावा एक फूल, फूल एक एक वाद चालायचं.
चला पुढं माऊलीकडं अक्षरवाणा. चला माऊलीला, माऊलीला फक्त बुक्का आणि अष्टगंध. गंधाद्वाराम दुरादर्शाम नित्यपुष्टे करेषणीमीश्वरो सर्वदानतामोपजायते. अक्षदाम समर्पयामे. चला ज्ञानेश्वरीला पुढे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी देवताभ्याय नमः. तोपर्यंत तुम्ही इकडून चला, मागून पूजा करता. पाठीमागे दिवा आहे बरं का, ते का ते वडा इकडं त्यांच्या पाया घाल, वडा इकडं. आणि चला समोर जाऊन उभं राहा तुमची आरतीचं ताट घेऊन. चला. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुः. गोपालकृष्ण भगवंताय नमः. ज्ञानेश भगवंताय नमः. गंधाद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टे करेषणिं ईश्वरो सर्वभूतानां तामहोपजायते. गंधाद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टे करेषिणीं. माऊलीच्या जन्मोत्सवाच्या आरतीला पाच मिनिटात सुरुवात होत आहे. ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनी मंडपात या. त्याच्यानंतर माऊलीचा जन्म होईल आणि जन्मानंतर पुन्हा आरती होईल. पण ही महाअभिषेकाची आरती आहे. विड्यावर फुल ठेवत चला. खाली भारत मातेपुढे सुद्धा विडा आहे. आणि सगळ्यांच्या पूजा झाल्या का मग ते एक तुमचा हार आहे ना माऊली, तो हार एक इथं घाला आणि एक माऊलीला घाला. चला बाकीच्यांचं ज्यांचं झालं असेल त्यांनी आपापल्या आरत्या लावून माऊलीच्या समोर यायचं, असं समोरच वरून ओवाळायचं, इकडं तोंड करून सगळ्यांनी समोर उभं राहायचं, पण आपापल्या जोडीनं उभं राहायचं. चौरंगाच्या समोर जा पुढून. अभिषेक झाला.